अधिवेशन शिर्डीमध्ये या साईनगरीमध्ये आम्ही घेतो आहे. मागचं अधिवेशन आपलं 3 वर्षापूर्वी म्हणजे 2021मध्ये आळंदीला झालं होतं. दर 3 वर्षांनी हे अधिवेशन होत असतात. यावेळेला आम्ही शिर्डीची निवड केलेली आहे आणि हे अधिवेशन 21 आणि 22 सप्टेंबरला साई पालखी निवारा शिर्डी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाची विशेषता अशी असते की हे संघटनात्मक अधिवेशन असतं. साधारणतः सहकार भारतीचं जे कार्य आपलं महाराष्ट्रात आहे ते संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये आणि जवळजवळ 350 तालुके आपले आहेत, त्याच्यापैकी 325 तालुक्यांमध्ये सहकार भारतीचं काम आहे. या सहकार भारतीच्या प्रत्यक्ष कामामध्ये जे आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी राहतात त्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं हे अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये जे दायित्ववान कार्यकर्ते आहेत, ज्यांच्यावर कुठली ना कुठली सहकार भारतीची जबाबदारी आहे, असे संपूर्ण महाराष्ट्रातनं 1500 कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाचं उद्घाटन 21 तारखेला, आपल्याला आत्ताच माहिती आहे की नवीन केंद्रामध्ये जे सरकार आलं तर सहकार मंत्री म्हणून अमितभाई शहा हे आधीपासूनच होते, पण आता सहकार राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मोहोळ जे आपले पुण्याचे खासदार आहेत ते सहकारिता राज्यमंत्री केंद्राचे झाले आहेत. त्यांच्या हस्ते 21 तारखेला 11 वाजता साई पालखी निवारा या अधिवेशनस्थळी या अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळेला प्रमुख अतिथी या नात्याने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री दिलीप वळसे पाटील हे उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे स्थानिक आमदार माननीय श्री आशुतोषजी काळे हे सुद्धा उपस्थित राहतील. सोबतच महाराष्ट्राचे सहकार आयुक्त माननीय श्री दीपकजी तावरे हे सुद्धा उद्घाटन सत्राला उपस्थित राहतील. साधारणतः 1.5 ते 2 तास हे उद्घाटन सत्र चालेल आणि त्यानंतर दुपारी आम्ही मीडियाशी रिलेटेड एक सत्र आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकरता ठेवलं आहे. न्यूज 18 लोकमतचे जे संपादक आहेत मिलिंदजी भागवत हे या अधिवेशनाला संबोधित करणार आहेत. आणि साधारणतः आपण सगळ्या संघटनेमध्ये काम करत असताना मीडियाची आपल्याला आवश्यकता कशी पडते आणि मीडियाची सध्याच्या परिस्थितीमध्ये भूमिका काय आहे असं सत्र मिलिंद भागवत हे घेणार आहेत. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये श्री प्रकाशजी पाठक हे उत्कृष्ट व्याख्याते आहेत, वक्ते आहेत. देश विदेशांमध्ये त्यांचं भाषण अतिशय प्रसिद्ध आहे. कार्यकर्ता आणि संघटन या विषयावर प्रकाशजी पाठक मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळचा आमचा कार्यक्रम अतिशय विशेष कार्यक्रम आहे. आपण संध्याकाळी 6 वाजता जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यामध्ये दर 3 वर्षांनी या अधिवेशनामध्ये पुरस्कार देत असतो. सहकार क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला आपण दर 3 वर्षांनी या अधिवेशनामध्ये सन्मानित करतो.
यावेळेला आपण आमदार प्रकाश अण्णा आवाडे हे इचलकरंजीचे अपक्ष आमदार आहेत. सहकार क्षेत्रात त्यांचं प्रचंड मोठं काम आहे आणि साधारणतः राजकीय क्षेत्रातनं थोडंसं बाजूला होऊन आता सहकार क्षेत्रात ते स्वतःला झोकून देणार आहेत. त्यांचं साखर कारखान्यापासून, एज्युकेशनपासून, टेक्स्टाईल मिलपासून, बचत गटांपासून भरपूर मोठं सहकाराचं काम आहे. त्यांना आम्ही हा कैलासवासी अण्णासाहेब गोडबोले, जे सहकार भारतीचे पहिले अध्यक्ष होते, त्यांच्या नावाने आम्ही हा पुरस्कार देतो. स्वर्गीय अण्णासाहेब गोडबोले स्मृती पुरस्कार हा यावेळेला प्रकाश अण्णा आवाडे यांना आम्ही देण्याचं जाहीर केलं आहे. 51,000 रुपये रोख आणि मानपत्र, सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.